जय भीम सर्वांना, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन रात्र वैऱ्याच्या ह्या माझा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला समोर बेल बेल आयकॉनचं बटन आहे, तेवढं दाबा, विसरू नका. मला एक गोष्ट कळत नाही आज खरोखरच अतिशय सांगताना गांभीर्य वाटतं ह्या गोष्टीचं. आमचे काही मुस्लिम बांधव आहेत, परंतु त्यांचे जे ग्रुप आहे ते सतत संविधानाचा अभ्यास करतात आणि अभ्यास करून ते लोकांपर्यंत बाबासाहेबांचे संविधानाच्या माध्यमातून विचार पोचवण्याचं काम करतात. आज जर पाहिलं तसं तर आम्ही भारताचे लोक आहे म्हणतात, भारताचे लोक सार्वभौम, पण भारतीयसारखे आपण राहतो का? बा वारंवार सांगावं लागते. तीनशे चाळीसच्या कलमामध्ये अगोदर बाकीच्या सगळ्या समाजाचा विचार केला, आरक्षणाचा मुद्दा, आणि त्याच्यानंतर त्यांच्या समाजाचा केला विचार. तर ह्या सरच खरंच का नाही विचार जर ह्याचा केला तर ह्या बाबासाहेबांचे इथलच्या प्रत्येक माणसावर उपकार आहेत आणि ते ऋण कधीच फिटणार नाही. सांगायचं पाहिलं तर दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस लागलं ते संविधान लिवायला. आज त्याच संविधानावरती सगळ्याचा डोळा, खाडाखोड करा, ते अंमलात आणलं, ते किती किती त्यांनी रात्रंदिवस अभ्यास करून तेवढं लाख मोलाचे शब्द त्याच्यामध्ये कानून कायदे सगळे तयार केले असतील, ते कसं कसं झालं असेल. आज जर संविधान नसतं तर दिवसा ढवळ्या एवढं कायद्याचा धाका असून बी माणसं कसा बी प्रयत्न करून आकाश पाताळ एक करून माणसाला संपवित्यात, मारत्यात, खून, मर्डर, चोरी, मारी, गुन्हेगारी, सगळी गुन्हेगारी आहे. एवढा कायद्याचा धाक आहे त्यांना, तरी म्हणते ते आम्ही जेलमध्ये जाऊन बाहेर येऊ, काय झालं की नाही का. इतका माणूस क्रूर बनलेला आहे, करुणामय अंतकरण नाही राहिलं कुणाचं. आणि म्हणून ह्या महामानवाचं उपकार कसं फेडावं? तर ह्या माऊल्यांना मी सांगते, प्रत्येक घरामध्ये आपण जर कुठल्याही शासकीय कामात गेलो तर आपल्याला एखाद्या अधिकाऱ्यापुढं जर उभं राहायचं म्हणलं तर तिथं बोलता येत नाही, कसं बोलावं. तर इथल्या माऊल्यांना मी सांगू इच्छिते, माझा जे जे व्हिडिओ बघतात जास्त शेअर करा तुमच्या ग्रुपला. एक संविधान आणा, आणि ते संविधान प्रत्येकाने घरात वाचलं पाहिजे, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा कानून कायद्याचा कलम माहिती असला तरच तुम्ही पुढं बोलू शकता कुणाला बी. आपल्याला काय माहिती नसते, येड्या बागड्याला उठायचं आणि पोटा पाण्याच्या मागं पळायचं. आपल्याला आपली परिस्थिती नाजूक असल्यामुळं आपण लक्ष देत नाही. पण किमान आता काळ बदलला आहे, जग बदललं आहे. भूतकाळ जरासा मागं ठेवला तर काहीतरी वर्तमान काळामध्ये, भविष्य काळामधलं आपण थोडंसं आठवलं तर बरं होईल सगळ्यांनीच. आणि म्हणून ना प्रत्येक घरामध्ये संविधान पाहिजे. संविधान वाचलं वाचाल तर वाचाल तुम्ही, संविधान वाचलं तरच तुम्हाला प्रत्येक ठिकाणी गेलं तर एखादा माणूस तुमचं कामच करत नसेल, एखादा तुम्हाला अधिकारी उर्मटोनीच बोलत असेल, तर जर ते कायदे तुम्हाला माहीत असले तर त्या कायद्याचा आधार घेऊन तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता की हे असं नाही, असं बाबा का? तर हे प्रत्येकाने माझ्या खरंच यूट्यूब चॅनलवरून मी सगळ्याला सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे केलं, अरे ते अमेरिकी, ते कुठं बाहेरले जग, बाहेरलं देश, तिकडं बाबासाहेबांचा पुतळे केवढाले उभा करतात. पण इथं बाबासाहेब म्हणलं की लोकांचं तोंडच वाकडं होतं. आहेत अशी लोकं काय अजून काय काय लोकाला बाबासाहेबच माहीत नाहीत. हे कसं काय असं? कुठल्याशा जगात जगता बाबा, कुठल्या देशात जगताय तुम्ही आजबी? अनेक असे लोक आहेत जे लोक ज्यांना माहीतच नाहीत बाबासाहेब ह्या लोकांसाठी मी बोलते. म्हणून मला सांगायचे, प्रत्येकाने संविधान घरात आणा आणि संविधान वाचा. किती कष्ट बाबासाहेबांनी त्यात उपसले, किती त्रास, किती संघर्ष केला, मणका गेला त्यात, बसता उठता येईना. किती अभ्यास केला असेल, किती डिग्र्या मिळवल्या. ते डिग्र्या घेताना आपल्याला दम लागतो या दम. पण वारंवार मला माझ्या व्हिडिओमधून का सांगावं लागते की समाजापर्यंत माझा मॅसेज पोचला पाहिजे. म्हणून माझं ध्येय आहे की लोकांनी थोडंसं जागं झालं पाहिजे. तर फक्त बौद्ध लोकांच्या नसूनही प्रत्येकाच्या कामी येणार आहे संविधान, म्हणून प्रत्येकाच्या घरात असलं पाहिजे. तुम्ही संविधान वाचलं तरच बाबासाहेब तुम्हाला कळतील की खरंच बाय बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं. जर हे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर जरा लाईक करा. लाईक करायला काही पैसे पडत नाहीत तुम्हाला. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला.